गुरु जय datta गुरु जय datta गुरु श्री datta गुरु जय datta जय datta गुरु जय datta गुरु श्री datta गुरु जय datta गुरु जय datta गुरु जय datta गुरु श्री datta गुरु जय datta datta गुरु जय datta गुरु जय datta गुरु जय जय datta गुरु जय datta गुरु जय datta गुरु जय. कीर्तन ऐकणार आहोत. श्री सुहा
बाबा ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय. श्री gurudev datta केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्या गुरुर्वि गुरुवरमतुलं श्यामलं gurudev datta. नमस्कार गुरुदत्ताला. नमस्कार जनन सेविलया नमन अनंत बालावधूता, नमन अनंत बालावधूता, नमन प्रेमळ नमन प्रेमळ दत्त. नमस्कार गुरु भक्ताला, नमस्कार गुरु भक्ताला. सद्गुरु PANT माऊलीच्या चरणी विनम्र अभिवादन. या पद्यरूपानं झालेलंच आहे. पुनश्च त्या गुरुमाऊलीच्या चरणी विनम्र अभिवादन. उपस्थित सर्व गुरुजन, माझे गुरुबंधू, गुरुभगिनी आणि हे सर्व मला साथ देणारे माझे प्रेमळ बंधू, सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन करून ते सुखानंद भक्त कैवारी, भक्त कैवारी, चिद्विलास प्रिय सुख विभवाची फेरी, चिद्विलास प्रिय सुख विभवाची फेरी. सद्गुरुनाथ बालावधूत चित सुखानंद भक्त कैवारी, मुक्तिदायिनी करुण हानी नरयोनी मुक्तिदायिनी करू नको हानी
नरयोनी मुक्तिदायिनी करू नको हानी प्रपंचा
पस्तावती देहाचा, पस्तावती नाही देहाचा,
न कळत गिळूनी फन्ना उडवी जीवाचा,
नकळत गिळूनी फन्ना उडवी जीवाचा,
उपजणे
नकळत गिळूनी फन्ना उडवी जीवाचा. उपजणे आणि मरणे, उपजणे आणि मरणे, मार सोसणे त्रिविध तापांचा. धरी सोस अंतरी परमार्थ लाभाचा, धरी सोस निवार अनिवार.
परमार्थ लाभाचा, अनिवार
काम क्रोध लोभ मोह दुष्ट जलचर
जलचर निशिदिनी आत्म निशिदिनी आत्म
निशिदिनी आत्मन निशिदिनी आत्मचिंतनी सद्गुरु भजनी काळ हा सारी, काळ हा सारी. चिद्विलास प्रिय सुख विभवाची फेरी.
विलास प्रिय सुख विभवाची
संतांचे धरुणी पाय चुकवी अपाय सुलभ उपाय भवतारक. संतांचे धरुणी पाय चुकवी अपाय सुलभ उपाय भवतारक.
तारक. संतांचे धरुणी पाय चुकवी पाय सुलभ पाय,
या विणे अन्य साधने दुःखदायक.
या विणे अन्य साधने दुःखदायक.
अभिमान न पोसे ज्ञान मोक्षदायक. करी भक्ती गुरुची न होसी निशंक. करी भक्ती गुरुची मुक्त होसी निशंक.
करी भक्ती गुरुची मुक्त होसी निशंक.
प्राणायाम वेद कर्म आश्रम धर्म कष्टकारक. आचरिता कल्पवरी प्राप्त नोहे निज सुख. आचरिता प्राप्त नोहे निज सुख. हस्त समाधी मूर्छा विकार.
विकार अज्ञान वृत्तिगत ज्ञान मुक्त अभिमान
अज्ञान वृत्तिगत ज्ञान मुक्त अभिमान चुकविना फेरी चुकविना फेरी.
विनाफे
चिद्विलास प्रिय सुख विभवाची फेरी. विलास प्रिय सुख विभवाची फेरी.
चिद्विलास प्रिय स्मर मना स्मर मना सद्गुरुनाथ
सद्गुरु बोधा अनन्य भक्तीने चुकवी संस्कृती बाधा, अनन्य भक्तीने चुकवी संस्कृती बाधा. गुरुचरण सेवनी अनुदिनी भोगुनी उन्मनी आनंद भुवनी विसरी आपदा. याची देही गुरु कृपे मिळवी मोक्ष संपदा. कल्पित सांडे तू अभय कर मस्तकी पडता,
पडता
अमृत प्रसाद तीर्थमुखी घालिता,
घालिता
अमृत प्रसाद तीर्थमुखी घालिता. कैवल्य सुखाची सुगी होय तत्वता,
तत्वता
टाकुनी मित अभिमान करी गुरुनाथ
गुरुनाथ बालावधू सुखानंद भक्त कैवारी भक्त कैवारी चिद्विलास प्रिय चुकवी भवाची फेरी, चिद्विलास प्रिय चुकवी भवाची फेरी,
स्मरमना
प्रिय चुकवी भवाची फेरी.
स्मरमना तुकानंद भक्त कैवारी भक्त कैवारी. चिद्विलास प्रिय चुकवी भवाची फेरी, चिद्विलास प्रिय चुकवी भवाची फेरी, चिद्विलास प्रिय चुकवी भवाची फेरी, चिद्विलास प्रिय भवाची फेरी चुकवी भवाची फेरी.
चिद्विलास प्रिय चुकवी भवाची फेरी, चिद्विलास प्रिय चुकवी भवाची, चिद्विलास प्रिय चुकवी भवाची, चिद्विलास प्रिय.
स्मर मना सद्गुरुनाथ. PANT महाराज मनावरती गद्य रूपाने पद्य रूपाने इतका बोध लिहिला आहे, इतका बोध लिहिला आहे की आपण अनेक वेळेला त्याच्यावरती पी एच डी प्राप्त करू शकू. आणि याचंच याचमुळं मन हे या जीवाचे, मन या देहाचा चालक आहे. ह्या देहाच्या सर्व क्रिया, या देहातले कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि इतर सर्व जी इंद्रिय आहेत त्या सर्व इंद्रियांपासून ज्या ज्या काही क्रिया घडतात त्या मनावरती अवलंबून असतात. आणि त्यामुळं या जीवाचं कल्याण अथवा अकल्याण हे मनावरती असतं. आणि म्हणून आपल्या देहाचं नरजन्माचं सार्थक करण्यासाठी आपलं मन आहे तितका अधिकार आपण आपल्या मनावरती निर्माण करायचा आहे. वास्तविक पाहता मन ही काही कुठली वस्तू नाही, हे चिद्विलासाचं एक रूप आहे. आणि ह्या मनच ह्या देहाच्या चलनवलनास कारणीभूत आहे. आणि म्हणून त्याला बाहेर घेऊन जा त्याला प्लीज.
हे मन मनोवै गगनाकारम म्हणजे गगनासारखं विशाल आहे. त्याचबरोबर आपल्या ह्या देहाला फक्त एकच मुख आहे, परंतु त्या मनाला मात्र सर्व दिशेने मुख आहे. म्हणजे ते मन सर्वत्र पाहू शकतं. मी तुमच्याकडे बघतोय पण माझं मन माझ्या मागं सुद्धा पाहू शकतं, इकडं तिकडं पाहू शकतं. असं जे मन आहे ते सर्वत्र पसरलेलं असतं, परंतु परमार्थामध्ये मात्र त्या मनाला स्थान नाही. आणि म्हणूनच पर परमार्थामध्ये दृष्टांत देऊन सांगतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे बघा, गमतीचा भाग असा असतो, आपण ज्या वेळेला एखाद्या राजाला भेटायला जातो, आता राजेशाही बंद झाली, आपण कलेक्टरला जर भेटायला जायचं झालं तर आपण त्या कलेक्टर ऑफिसमधल्या मेन गेटपाशी जातो, वॉचमन आपलं नाव लिहून घेतो, मग त्याला विचारलं कलेक्टर ऑफिस कुठे आहे, तो आपल्याला हातवारे सांगतो प्रेमाचा. ज्यावेळेला आपण सद्गुरूला भेटायला जातो त्यावेळेला हे देह, हे मन आपण आपल्या बरोबरच घेऊन जायचं असतं आणि त्याच्यासाठी हा देह सशक्त करावा लागतो. परंतु ह्या देहाचा जो मालक आहे, ह्या देहाचं चलनवलन ज्याच्यामुळे झालं तो मन सुद्धा आपण अधिक सशक्त आणि प्रसन्न करणं गरजेचं असतं. आपण काय करतो, आपल्या ह्या देहाला म्हणजे मुंडन करा आणि सद्गुरूचा बोधरूपी विचाराचं अलंकरण करा आणि असं हे मन धष्टपुष्ट केलं आणि मन या जीवाच्या कल्याणाकरता अनुकूल केलं, या जीवाला वश केलं की मग ते परमार्थासाठी घेऊन जातं आणि मग धावत नाही. आणि हे सुख जे आहे ते आपण काय केलेलं आहे की पंचविषयांपासून उपभोग घेऊन मिळणारं सुख हेच खरंच सुख आहे. म्हणून मन त्या विषयांकडे धावत असतं आणि म्हणून ते मन काय होतं, विषयी होतं. आणि या मनाला आपण माहीत करून दिलेलं नसतं की विषयजनित सुखाव्यतिरिक्त आपणा मारी सद्विचाराची जोडणी त्याला करायला लागते. असं वशना सद्गुरुनाथ बालावधूत, सद्गुरूचा चरणी कशासाठी लीन व्हायचं तर या जीवाचा नरजन्माचं सार्थक करण्यासाठी स्मर मना सद्गुरू. प्रेमतरंगमध्ये खूप छान सांगितलेली आहे. सद्गुरू म्हणजे ज्याचं अंतःकरण प्रेमाने ओतप्रोत झाला असा तो सद्गुरू. त्या सद्गुरूला, त्या सद्गुरूचं तू स्मरण कर.